प्रेक्षक हो नमस्कार. आजही आपल्याला उशीर झालेला आहे, याबद्दल मी आपले दिलगीर आहे. तर चला मग सुरू करूया आजचा भाग. ऑफिसमध्ये विषय आहे का? तुम्ही सांगितल्याप्रमाणे आपला एक माणूस गेलाय तिथे आणि तो सांगतो ऑफिसचा पिऊन म्हणजे तो अमित त्या माणसाला साफसफाई करायला सांगतो. आज इथे उद्घाटन आहे असं तो सांगतो. त्याने तोंडाला रुमाल बांधलेला असतो जो की त्यांना कोणीही पाहू नये आणि पाहिलं तरी कोणी ओळखू नये. आणि तो इकडे तिकडे बघतो, लॅपटॉपला चुकीचं कनेक्शन देतो आणि लॅपटॉपवर काहीतरी टाईप करून तो तिथून निघून जातो. जाऊ नको, इथेच थांब. आजपासून इथून पुढे तिची असतात. अवंतिका म्हणते आणि हा रणदिवेच्या कोर्टातला बेस्ट निकाल आहे. आणि आई म्हणते या सगळ्याला कारणीभूत आपली जानकी आहे. तिने नाती कधी तुटू दिली नाहीत. हे घर कसं एक संघ राहील, एकमेकांना कसे सगळे बांधून राहतील ह्याकडे लक्ष दिलं. जानकी म्हणते नाही आई, माझ्यामुळे नाही, आपल्या सगळ्यामुळे. आपल्या कुटुंबातील एकी हेच आपलं बळ आहे. आपण कधीच वेगळे होऊ शकत नाहीत आणि वेगळे राहू शकत नाहीत. आई म्हणते अगदी खरंय. आणि आई म्हणते अवंतिकाला, जा देवासमोर साखर ठेव आणि काहीतरी गोड कर, मी आज खूप आनंदी आहे. अवंतिका हो म्हणून जाते. आणि आई म्हणतात आज पार्वतीताई असत्या ना तर त्यांना पण खूप आनंद झाला असता. आणि नाना काहीतरी विचारात असतात. जानकी ओळखते की नानांना काहीतरी वाटतंय. ती नानांचा चेहरा बघून नाराज होते. सयाजीरावाला ऐश्वर्या फोन करते आणि सयाजीरावनेच दाबलं. सयाजीराव म्हणतात म्हातारी मेली? ऐश्वर्या म्हणतात मरणार कुठली? सयाजीराव म्हणतात म्हणजे? ऐश्वर्या म्हणते अहो जिवंत आहे ती, मेली नाही. मेली असती पण तिचा सावत्र मुलगा तिने आई म्हणून हाक मारली, तो तिच्या जीवात जीव आला त्या म्हातारीच्या. सयाजीराव म्हणतात म्हणजे त्या ऋषिकेशने म्हातारीला आई म्हणून हाक मारली? ऐश्वर्या म्हणते हो, त्या म्हातारीला त्या मुलाने हाक मारली आणि मी त्यांचा व्यवस्थित प्लॅन केला होता त्यांना लांब ठेवण्याचा, पण तुमच्यामुळे, तुमच्या गडबडीमुळे परत ते जवळ आलेत. सयाजीराव म्हणतात माझं तर डोसकंच फिरलंय. आपण काय बी कराय गेलो तर समदं विपरीतच घडतंय. आता काय डोकं आपटू तिच्या पुढं? ऐश्वर्या म्हणते डोकं आपटून काही होणार नाही डॅडा, थोडं थंड ठेवावं लागेल आपल्याला. पण आपण शांत बसायचं नाही. आपण लावलेली आग जरी विझली ना तरी त्यात ठिणगी टाकतच राहायचं, थांबायचं नाही. मी पण काय त्या जानकीला मारायला निघाले होते. मरण तिच्यासाठी इतकं स्वस्त झालं नाही पाहिजे. ती जगली पाहिजे, कारण मला रोज तिला तिळतिळ मरताना बघायचं डॅडा. आणि त्यासाठी मी आता मोठा खेळ खेळणार आहे, मोठा खेळ. आणि तो फोन ठेवतो. आणि इकडे जानकीच्या रूममध्ये जानकी ऋषिकेशला मिठी मारते आणि म्हणते thank you so much. मी ज्या गोष्टीला आतुरतेने वाट पाहत होते ना तो दिवस आज आला. मी खूप खुश आहे. माझा तर विश्वासच बसत नाही. ऋषिकेश म्हणतो मी पण खूप खुश आहे जानकी, आज कितीतरी महिन्याने मी आईला आई म्हणून हाक मारले, खूप बरं वाटतंय. अगदी पहिल्यांदा हाक मारल्यासारखं वाटतंय गं. जानकी म्हणते खरं तर आहे.
पहिली हाक तुम्ही सुमित्रा आईलाच मारली, पार्वती आईंना नाही. ऋषिकेश म्हणतो, पार्वती आईला हाक मारायला मी तिला पाहिलंय कुठे? माझ्यासाठी तर सुमित्रा आईच माझी आई होती. मला तर आत्ता आत्ता कळलं होतं. लहानपणीच पार्वती आईने मला सुमित्रा आईकडे सोपवलं आणि ती निघून गेली. जानकी विचारते, पण ऋषिकेश, त्या कुठं निघून गेल्या, कधी आणि कशासाठी? ऋषिकेश म्हणतो, मला काहीच माहीत नाही. हिम्मत काकांना विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की तिला कुठला तरी आजार झाला होता. असा आजार की त्याच्यावर काहीच उपाय नव्हता. सगळे प्रयत्न करून झाले होते, सगळे उपाय करून झाले होते. आईला तिची काळजी नव्हती गं जानकी. तिला सतत हेच वाटायचं की माझं काय होईल? जानकी विचारते, मग? हिम्मत काकांनी मला सांगितलं होतं की पार्वती आई नानाकडे दुसऱ्या लग्नासाठी मागणी करत होती. पार्वती आईने नानाकडे हट्ट धरला होता, त्यांनी दुसरं लग्न करावं. नाना तयार होत नव्हते गं जानकी. कसंबसं पार्वती आईने नानांना तयार केलं, मनवलं आणि पार्वती आईसाठी नानांनी सुमित्रा आईशी लग्न केलं. ऋषिकेश हो म्हणतो आणि म्हणतो की सुमित्रा आईकडे सोपवून ती माऊली कायमची कुठं निघून गेली काय माहिती. नंतर काय झालं हेही काही माहिती नाही. जानकी म्हणते, मग? मग काय, एक दिवस हिम्मत काकांनी नानाला सांगितलं की पार्वती आई गेल्याचं. जानकी विचारते, म्हणजे तुम्ही ते गेल्या तेव्हा तिथं कोणीच नव्हता त्यांच्याजवळ? ऋषिकेश म्हणतो, नाही, कोणीच नव्हतं. जानकी, पुढे काय झालं काय नाही हे फक्त नाना आणि हिम्मत काकालाच माहिती होतं. ऋषिकेश म्हणतो, पण मला हे कळत नाहीये की तू आता हे सगळं मला का विचारतेस? जानकी म्हणते, आत्ताच असं नाही, माझ्या मनात कायमच हा प्रश्न असायचा ऋषिकेश. जेव्हा केव्हा नानासमोर हा विषय निघायचा ना तेव्हा नानांच्या डोळ्यामध्ये पाणी यायचं. याचा अर्थ नानाच्या मनात पार्वती आईबद्दल अजूनही आठवणी आहेत. ऋषिकेश म्हणतो, आठवणी असतील जानकी, पण त्याचं काय? नेमकं म्हणायचंय काय तुला? कसला विचार करतेस? जानकी विचारात असते आणि म्हणते की एक आयडिया आहे, पण ह्यासाठी आपल्याला डॉक्टरांचा सल्ला घ्यावा लागेल. ऋषिकेश म्हणतो, डॉक्टरांची गरज का? आणि जानकी म्हणते, माझ्या डोक्यात जी आयडिया आहे ना त्याने नाना खात्रीशीर बरे होऊ शकतील आणि असं प्रूफ पण झालंय आणि त्यासाठी डॉक्टर सोबत असणं गरजेचं आहे. मला माहिती आहे, एकदा का नाना बरे झाले ना ऋषिकेश, तेव्हा नानांनी मी ढकललंय आणि तो दिवस दूर नाही. आणि इकडे नाना त्यांच्या रूममध्ये पार्वती आईचा फोटो घेऊन बसलेले असतात आणि रडत असतात. जानकी येते आणि म्हणते, नाना, तुमच्या डोळ्यात पाणी? नाना पारू पारू म्हणतात. जानकी म्हणते, तुम्हाला पार्वती आईची आठवण येते का? नाना मान हलवतात आणि विचारतात, म्हणतात, ल आ आ. आणि जानकी म्हणते, आजच्या दिवशी तुमचं लग्न झालं होतं? नाना हं हं म्हणतात आणि जानकी म्हणते, म्हणजे आज तुमच्या लग्नाचा वाढदिवस आहे? नाना हो. मी आणि ऋषिकेश पार्वती आईबद्दल बोलत होतो, त्यांनी मला सगळं सांगितलं. जानकी सांगते आणि नानाला विचारते, माझ्या मनात हा प्रश्न नेहमी येतो, जेव्हा पार्वती आईला जवळ नव्हता ह्याचा तुम्हाला किती त्रास होत असेल हे मी समजू शकते आणि तुम्हाला आता ही त्रास होतोय हे दिसतंय. नाना, पार्वती आईनंतर तुम्ही सुमित्रा आईशी लग्न केलं, सुमित्रा आईने हे घर पुन्हा नव्याने उभारलं. त्यानंतर नवीन संसार उभा केला. सगळ्यांची काळजी घेतली. सगळ्यांचं मायेनं विभूतीनं केलं. ऋषिकेशला माहीतच काय आहे ना, माणसं आहेत, माणसं साथ सोडून जातात, पण आठवणीचं काय, तो पाठ सोडत नाहीत. जानकी पण रडते आणि म्हणते, आपण जर एकाच जागी बसून असलो ना की आठवणींना पण थार येते. आता काही दिवसच आहेत, तेही सरतील. मला खात्री आहे. मी देवाला नवस केलाय की देवा माझ्या नानांना लवकरात लवकर बरं कर. आणि ह्यासाठी ना नाना, हा धागा मी तुमच्या हातावर बांधते. ही एक पॉझिटिव्ह आहे, यामुळे तुम्हाला एनर्जी वाटेल आणि तुम्ही बरे व्हाल ह्याची तुम्हाला आठवण देत राहील. नाना, मी हा तुम्हाला फक्त धागा नाही बांधलाय, मी तुम्हाला शब्द देते. मी तुम्हाला लवकरात लवकर बरं करेल आणि तुम्हाला पुन्हा तुमच्या पायावर पहिल्यासारखं उभा करेल. नानाच्या हातात हात घेऊन जानकी वचन घेते. आणि नाना रडतात. आणि हॉलमध्ये सौमित्र अवंतिका काम करत बसलेले असतात. आई नाश्ता घेऊन येते आणि म्हणते, चला गरमागरम नाश्ता करून घ्या. अवंतिका म्हणते, आई थांबा, मी पण येते. आई म्हणते, अगं नाही, तुम्ही काम करा. अवंतिका म्हणते, आई एवढंच राहिलं, एक मिनिट, मी आलेच लगे. आणि सारंग येतो आणि आईला म्हणतो, आई मला बोलायचंय तुझ्याशी. पण आई काही न बोलता पुढे जाते आणि सारंग म्हणतो, अगं थांब, एक क्षण थांब माझ्यासाठी. आई म्हणते, काय बोलायचंय, काय काम आहे? सारंग म्हणतो, मला थोडे पैसे हवे आहेत. आई विचारते, कशाला आणि का? सारंग म्हणतो, आता ते पण सांगावं लागेल का? आई म्हणते, हो, पैसे का हवेत हे सांगावं लागेल आणि कशाला हवेत ते पण सांगावं लागेल तुला. सौमित्र अवंतिकाला म्हणतो, तू लक्ष देऊ नकोस. सारंग म्हणतो, त्या दोघांकडे बघून बोलतो, अच्छा आता आमच्या प्रत्येक खर्चाचा हिशोब ठेवला जाणार तर? आणि जे काही असेल ते मला पैसे पाहिजेत आणि ते कशाला पाहिजे ते मी सांगणार नाही. आई म्हणते, ते तुला सांगावंच लागेल. हे बघ सारंग, माझ्याशी भांडू नकोस, वाद घालू नकोस. नाश्ता केलाय तो निमूटपणे खा आणि पैसे तर अजिबात मागू नकोस, कारण माझ्याकडे आता पैसे नाहीयेत. सारंग म्हणतो, असं कसं पैसे नाहीत? अगं माझे सगळे पैसे तुझ्याचकडे आहेत ना. माझ्या अकाउंटला जे पैसे होते ते मी तुझ्या अकाउंटला ट्रान्सफर, अकाउंट मी हँडल करते सारंग भाऊजी. आईने ती जबाबदारी मला दिली, त्यामुळे यापुढे लागणार. आणि जानकी म्हणते, सारंग भाऊजी असं का बोलताय तुम्ही? प्लीज गैरसमज करून घेऊ नका. सौमित्र उठतो आणि म्हणतो, तू जरा तोंड सांभाळून बोल. तू जिच्याशी बोलतोय ना ती दुसरी तिसरी कुणी नसून माझी बायको आहे आणि या घराची ती सून आहे. सारंग म्हणतो, अच्छा, अरे मग मी पण या घरचा मुलगा आहे. अरे कोणावर उडवायला पैसे मागत नव्हतो मी. माझ्या बायकोची तब्येत नाहीये बरोबर, त्यासाठी मी पैसे मागत होतो. औषध पाण्यासाठी पैसे मागत होतो आणि तुम्ही म्हणताय कशाला हवेत. अवंतिकाला म्हणतो, ओ मॅडम, तुम्हाला योग्य वाटलं ना तर द्या पैसे मला. आणि जानकी म्हणते, असे का बोलताय सारंग भाऊजी? तुम्हाला पैसे द्यायला कोणी नाही म्हणतच नाहीये. फक्त एवढंच आहे की सगळ्याची कंबर दुखतीये ना, हरकत नाही, तिच्यासाठी औषध आम्ही आणू. तसंही मी आणि ऋषिकेश इकडे डॉक्टरकडे चाललोय नानासाठी, येताना औषधही घेऊन येऊ. सारंग म्हणतो, तुम्ही कधी येणार आम्हाला काय माहिती, तोपर्यंत काय कंबर धरून बसायचं का तिने? जानकी म्हणते, नाही नाही, अजिबात नाही. मी अवंतिकाला सांगते एक औषध आहे तयार करायला, आणि जानकी अवंतिकाला म्हणते, पण ते तुला किचनमध्ये जाऊन बनवावं लागेल, कारण त्याची रेसिपी पाठवते मी तुला. काय बनवायचं, कसं बनवायचं हे सगळं रीतसर असणार आहे. आणि अवंतिका ओके वहिनी म्हणतात. आणि ऋषिकेश येतो आणि म्हणतो, जानकी निघायचं? आई म्हणते, अरे नाश्ता करून जा. ऋषिकेश म्हणतो, आई. आणि जानकी म्हणते, नको, अपॉइंटमेंट घेतली डॉक्टरांची, वेळेतच जावं लागेल. आणि ऋषिकेश म्हणतो, आई अगं इतक्या महिन्यात नाश्ता करायची सवयच राहिली नाही आम्हाला, डायरेक्ट दुपारचं जेवतो, तू काळजी करू नकोस, आम्ही येतो लगेच हं. आणि जानकी म्हणते, चला उशीर होतोय. आईला म्हणते, आई येतो आणि चला आपण जाऊया. आणि जानकी अवंतिकाला म्हणते, घरगुती उपाय पाठवते, बनव आणि ऐश्वर्याला खाऊ घाल. आणि इकडे सारंगला विचारते, सारंग भाऊजी आता ओके आहे ना? ऋषिकेश आईला म्हणतो, आई आलोच हा. आई मान हलवते आणि ऋषिकेश आणि जानकी डॉक्टरकडे पोहोचतात. डॉक्टर म्हणतात, माणसाचं मन हे फार विचित्र आणि इंटरेस्टिंग गोष्ट आहे मिस्टर रणदिवे, आणि सत्य काय आहे हे माहिती असून सुद्धा समोर चालत असतात. आणि एक ट्रक मागून येतं आणि जानकी मधुभाऊला हाताला धरून बाजूला ओढते. सायली म्हणते, मधुभाऊच्या रक्षणासाठी पुढचे 7 दिवस तुझ्या घरी ते राहिले तर? जानकी म्हणते, अगदीच चालेल, तोपर्यंत तुम्ही निश्चिंतपणे तुमची केस लढा. ऋषिकेश म्हणतो, आम्ही आहोत. आणि अर्जुन त्यांना thank you म्हणतो. आणि हे सगळे लपून ऐश्वर्या ऐकत असते आणि म्हणते, दुसऱ्याच्या बापाला वाचवायच्या नादामध्ये तुझ्या बापाची होळी करते आणि ही मात्र मीन मात्र निराळी राहते. आणि तिच्या मागे जानकी आणि सायली हे थांबलेले असतात.